भारतीय प्रजासत्ताक दिन नांदुर शिंगोटे येथे मोठ्या उत्साही वातावरणात साजरा. नांदुर शिंगोटे येथे प्रजासत्ताकचा 75वा दिन मोठ्या उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. येथील VP Naik हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी प्रभात फेरी काढली. शिवाजी चौकात असलेल्या छत्रपतींचा अर्धपुतळ्यास पुष्पहार व श्रीफळ ग्रामपंचायतचे उपसरपंच शिवराम शेळके यांच्या हस्ते अर्पण करण्यात आले. त्याचप्रमाणे माजी उपसरपंच संजय शेळके, संदीप शेळके, माजी चेअरमन महादू शेळके, ग्रामपंचायत सदस्य अशोक गवारे, नाना पाटील शेळके, योगेश शेळके आदींनी या ठिकाणी छत्रपतींना मानवंदना दिली. त्यानंतर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये पालक शिक्षक संघाचे अध्यक्ष निलेश शेळके व किरण शेळके यांनी अनुक्रमे ध्वजारोहण व श्रीफळ वाढवले. त्याचप्रमाणे येथील सोसायटीचे ध्वजारोहण चेअरमन यांनी केले. तर नांदूर शिंगोटे ग्रामपंचायतीचे ध्वजारोहण सरपंच सौ शोभा दीपक बर्के व उपसरपंच शिवराम कारभारी शेळके यांनी केले. त्याचप्रमाणे सर्व आजी माजी सरपंच व सदस्यांनी ध्वजाला मानवंदना दिली.
हायस्कूल नांदूर शिंगोटे या विद्यालयाचे शिक्षक, ज्येष्ठ शिक्षक श्री ढाकणे सर प्रास्ताविक करतात.
सर्व ग्रामस्थ, ज्येष्ठ नागरिक, मान्यवरांना विनंती आहे की कृपया पुढे यायचं आहे. सर्व मान्यवरांना विनंती आहे. ज्येष्ठ नागरिक, महसूल मंत्री आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब उपस्थित राहणार आहे. आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. सर्व पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी, नागरिकांनी
करण्यात येत आहे. विद्यालयामध्ये अनेक कार्यक्रम सादर केले जाणार आहेत, तरी सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. Let's go.
सर्व मान्यवरांनी त्या ठिकाणी आपल्याला
Let's go.
झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, शान नहीं सकी जाने पार, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखला, कब होवे प्रणाम पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
राष्ट्रगीत सुरू.